गुरुजन वर्ग आणि समोर जमलेले माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
पासून स्वातंत्र्य मिळालेला दिवस आणि या महत्त्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली ते माझे गुरुजन वर्ग, त्यांचे मी हृदयापासून शतशः आभार मानते. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र लढला असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि 32 वर्षाच्या वयामध्ये निर्णय छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांनी शिवरायाला घडवलं, वाढवलं, स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली त्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ आणि ज्यांनी दिलेल्या संविधानावर आजही देशाची व्यवस्था पाहिली जाते ते महामानव, विश्वरत्न, भारतरत्न, दलितांचे कैवारी, घटनेचे शिल्पकार म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा सर्व महामानवांना मी अभिवादन करते. आज सर्व नागरिकांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, गर्वाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही, तर अनेक क्रांतिकारकांनी, अनेक सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. किती आक्रोश तो झाला नद्या वाहल्या रक्ताच्या, किती आक्रोश तो झाला नद्या आल्या रक्ताच्या, सडा पडला मृतदेहाचा, तेव्हा हा दिवस उजाडला. सडा पडला मृतदेहाचा, तेव्हा हा दिवस उजाडला. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाने विज्ञान, तांत्रिक, साहित्य इत्यादी क्षेत्रात चांगला प्रसार केलेला आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, वो खून कहो किस मतलब का जिसमें उबाल का नाम नहीं, वो खून कहो किस मतलब का आ सके देश के काम नहीं, वो खून कहो किस मतलब का जिसमें जीवन ला रवानी है, जो पर्वत बनकर बहता है वो खून नहीं वो पानी है, जो पर्वत बनकर बहता है वो खून नहीं वो पानी है. धन्यवाद.